नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला हो? 1460. 1460 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 1460 रुपये. कुठला आहे दादा? कीर्तांगळी. काय भाव झाला? 1580. 83. कुठला आहे? 1583 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 1583 रुपये. किती राहील दादा अजून कांदा? 2-3 बिघे आहे का? तयार किती माल?
एक दोन बिघे तयार आहे.
हा का? अजून हार्वेस्टिंग चालू आहे का? काय भाव झाला दादा?
1476 रुपये.
1476. कुठला आहे?
अंबाळा.
अंबाळा. 1400 किती?
76 रुपये.
1476 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 1476 रुपये. किती राहील दादा कांदा?
अजून भरपूर आहे ना.
भरपूर आहे. तयार किती आहे माल?
तयार आता थोडाच राहिला, आता 2-3 ट्रॅक्टर.
2-3 ट्रॅक्टर. काय भाव झाला हो?
1575.
1575 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 1575 रुपये. किती राहिला होता दादा अजून कांदा?
दुसरा ट्रॅक्टर.
दुसरा आहे का? तयार किती माल अजून?
अख्खा तयार आहे.
किती ट्रॅक्टर आहे अजून?
15 दिवस झाले काढून.
हा का? किती ट्रॅक्टर आहे अजून तयार?
तरी 10-15 ट्रॅक्टर.
10-15 ट्रॅक्टर आहे. काय भाव झाला हो?
1451 रुपये.
1451. कुठला आहे कांदा?
कांदा निमगाव सिन्नर.
निमगाव सिन्नर. लालचा आहे ना?
हो, लालचा आहे, लालचा.
1451 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे. 1451 रुपये. किती राहील लाल कांदा अजून?
लाल कांदा आहे एक एकर बाकी.
एक एकर बाकी. तयार किती माल?
तयार 2 ट्रॅक्टर.
2 ट्रॅक्टर आहे. काय भाव झाला आपला?
1427.
1427. कुठला आहे? सोनांबूर. 1427 रुपये झालाय. उन्हाळा कांदा आहे. 1427 रुपये. किती राहील दादा अजून कांदा? 7 ट्रॅक्टर आहे. काय भाव झाला काका?
1511.
1511. 1511 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 1511 रुपये. किती राहील दादा अजून कांदा?
शिवाय अजून आहे
हा, बर. काय भाव झाला दादा आपला?
1580.
1580. कुठला आहे कांदा?
कोनांबे.
कोनांबे. किती किलोमीटर आहे इथून?
इथून 30.
30 किलोमीटर आहे. किती राहील कांदा अजून?
कांदा 2 ट्रॉली.
2 टॉप. 1500 किती?
80.
1580 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 1580 रुपये. कोणतं बियाणं आहे दादा हे?
पुन्हा पुरसून.
पुन्हा पुरसून. काय भाव झाला आपला? काय भाव गेला?
1500. कुठला आहे कांदा? नांदूर मधमेश्वर. 1500 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 1500, 1501 आहे. 1501 रुपये. किती राहिलं कांदा अजून आपलं? चार एक ट्रॅक्टर आहे. काय भाव झाला आपला? 1630. कुठला आहे कांदा? कटांगी. 1630 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 1630 रुपये. किती राहिला हो दादा कांदा अजून? पाच ट्रॅक्टर आहे का? तयार किती? चार आहे का? काय भाव झाला आपला?
1630.
1630. कुठला आहे? महासातुरा. 1630 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 1630 रुपये. किती राहिला आपला अजून?
अजून चार पाच
चार पाच सहा गाड्या आहे. तयार किती आहे माल?
सात सात आठ गाड्या आहे.
सात आठ गाड्या आहे. काय भाव गेला? 1470. लाल कांदा आहे, लाल गोल्ट आहे. 1470 रुपये गेलाय. माल बघू शकता, 1470 रुपये. किती राहिला हो लाल कांदा?
अजून एवढा.
एवढा एक ट्रॅक्टर आहे का? काय भाव गेली बाबा गोल्टी? 890. कुठली गोल्टी? बुचे. 890 रुपये गेली. गावठी गोल्टी आहे. 890 रुपये. किती राहिला हो बाबा अजून कांदा? भरपूर आहे का? काय भाव गेला?
भाव गेला 1380.
1380. कुठला आहे कांदा? धनगरवाडी. 1380 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकतो, 1380 रुपये. किती राहिला अजून कांदा?
सुरुवात आहे.
सुरुवात आहे का? काय भाव गेला आता? 1385. आहे, 1385 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. 1385 रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे? कुठला आहे म्हणलं? चिंचोली. 1385 रुपये. काय भाव गेला? काय भाव गेला? 1380. 1380 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकतो, 1380 रुपये. काय भाव गेला हो?
1370.
1370. 1370 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. 1370 रुपये. काय भाव गेले बाबा?
1060 रुपये.
1060. लालची का? 1060 रुपये गेली लालची गोल्टी. 1060 रुपये. किती राहील दादा लाल कांदा?
लाल संपत.
संपत. काय भाव गेला हो?
1380.
1380. 1380 रुपये गेलाय गोल्टा. 1380 रुपये. लाल आहे कोण आहे? गावठी. काय भाव गेली गोल्टी?
1100 रुपये गेली गावठी गोल्टी, 1100 रुपये. कुठली दादा? तीर्थांगली. किती राहिलं उन्हाळा? उन्हाळा कांदा किती राहिला? किती पण मग शेवट आहे का?
मग आता तुम्हाला माहिती.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय भाव गेला आज?
1401.
1401. कुठला आहे?
पात्रे.
पात्रे.
दौलत बाळाजी चिने.
बर.
गावतं का आमचं?
कोण?
दौलत बाळाजी चिने.
अच्छा, कुठले?
पात्रे.
पात्रे. काय भाव गेलाय कांदा?
1401.
1401. 1401 रुपये गेलाय उन्हाळा कांदा, 1401 रुपये. काय भाव गेला हो दादा?
1400 रुपये.
1400. कुठला आहे?
पात्र.
पात्र. 1400 ना? 1400 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, साईजला आहे माल. 1400 रुपये. किती राहिला हो कांदा अजून?
अजून 10 ट्रॅक्टर.
10 ट्रॅक्टर. आपला काय भाव गेला?
1400 रुपये.
1400. कुठला आहे?
निमगाव देऊ.
निमगाव. हा, हे 1400 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकतो, 1400. आपला किती राहिला?
अजून 15 ट्रॅक्टर.
15 ट्रॅक्टर.
बाकी काढायचं काम चालू आहे.
बर. तयार किती माल?
तयार आता सध्या 10 ट्रॅक्टर.
10 ट्रॅक्टर.
गाडी या पुढे चला.
काय काय भाव गेला आपला?
1401 रुपये.
1401. 1401 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकता, 1401 रुपये. दादा, काय भाव गेला हो?
1431.
1431. कुठला आहे?
हा, पुतवाडी.
बर. 1431 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे, 1431 रुपये. किती राहिला हो कांदा? कांदा किती राहिला अजून?
कांदा राहिला अजून 5-6 गाड्या.
5-6 गाड्या आहे का? बरं.
त्याला टाकेल.
काय भाव गेला हो दादा? 1412. कुठला आहे? कोमलवाडी. 1412 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे, 1412 रुपये. आपला किती राहिला? आपला किती राहिला?
आपला अजून आहे 20-25 ट्रॅक्टर.
20-25 ट्रॅक्टर. काय भाव गेला हो? 1400. कुठला आहे? Hivargaon. 1400 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. मीडियम साईज मध्ये 1400 रुपये. किती राहिला कांदा?
दोन गाड्या.
दोन गाड्या आहेत. 1400 रुपये. काय भाव गेला हो काका? काय भाव गेला?
1399.
1399. कुठला आहे कांदा? सांगरी. 1399 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 1399 रुपये. किती राहिला कांदा अजून?
आई एक गाडी आहे.
एक गाडी का?
1450 गेली. मला मुलाखत घ्या तुम्ही, याची मुलाखत घ्या.
काय भाव गेला? काय भाव गेला?
1451.
1451. 1451 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे, 1451 रुपये. काय भाव गेला बाबा? 1316. लाल कांदा आहे ना? लाल कांदा आहे ना? कुठला आहे? मिरगाव. किती राहिला कांदा? संपला. 1416 ना?
1316, 1316 रुपये गेलाय. गोल्ट आहे, लाल गोल्ट आहे. 1316 रुपये. काय भाव गेला? 1400. कुठला आहे? पंचाळीस. हा आहे, 1400 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 1400 रुपये. काय भाव गेला आपला? 1435. कुठला आहे?
मीठ सागर.
1435 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 1435 रुपये. किती राहिला आपला अजून?
दोन गाड्या.
दोन गाड्या आहे का? काय भाव गेला दादा आपला? काय भाव गेला?
1399.
1399.
हा, 1399.
1399 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 1399. किती राहिला कांदा अजून?
दोन ट्रॅक्टर आहे.
दोन ट्रॅक्टर आहे. कुठला आहे म्हणला?
Hivargaon.
Hivargaon. काय भाव दादा? 1500. 1500 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 1500 रुपये. सुपर क्वालिटी, 1500 रुपये. काय भाव गेला काका?
1360.
1360. 1360 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 1360 रुपये. कुठला आहे दादा?
पंचाळे.
पंचाळे. किती राहिला कांदा?
कांदा चार पाच गाड्या.
चार पाच गाड्या आहे. काय भाव गेला?
1361.
1361. लाल कांदा.
लाल कांदा.
कुठला आहे? निमगाव. किती राहिला अजून?
कांदा 30 क्विंटल आहे.
हा का? लालचाच आहे ना?
लाल.
1361.
1361.
1361 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकतो, 1361 रुपये. बाबा, काय भाव गेला हो? 1426. 1426 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा, 1426 रुपये. किती राहिला हो बाबा अजून? संपला का? काय भाव झाला आज?
1576.
1576. कुठला आहे कांदा?
मांजरगाव.
मांजरगाव. 1576 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, 1576 रुपये. आपला काय भाव गेला?
1441.
1441. 1441 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 1441 रुपये. कुठलं बियाणं आहे? बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का?